आंबेडकरांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अतिशय पूजनीय मानतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची सुसंगत, खरं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर संघ आतापर्यंत कार्य करत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असणारा समाज निर्माण करण्यासाठी, जातीमुक्त समाज निर्माण करत असताना संघावरती जातीवादाचे आरोप करणं हे कितपत योग्य आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं त्या संविधानाचा, संवैधानिक पद्धतीचा, लोकशाहीचा मार्ग किंवा अवलंबन आपण सगळ्यांनी पालन केलं पाहिजे. परंतु हे तरुण ज्या पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन अशा पद्धतीचा तेढ निर्माण करण्यासाठी आणि स्वतःचा राजकीय स्टंट करायचा आहे, प्रसिद्ध व्हायचं, व्हायरल व्हायचं आणि ते झालं सुद्धा, पूर्ण देशभरामध्ये व्हिडिओ व्हायला झाला, परंतु ह्याच्यातून जो मेसेज गेलाय तो अतिशय चुकीचा गेलाय. खरं जर बघितलं तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजे फक्त नोंदणीपुरतं मर्यादित नाही ना. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आत्ता बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये कित्येक सेवा कार्य चालतात. मिलिंद नगरमध्ये गेलं तर रघुजी साळवे आरोग्य केंद्र नावाचं केंद्र, तिथं जरी साधी तरुणांनी गेलं ना आणि बघितलं ना की संघाचं नेमकं काय काम आहे, तिथे कोण सगळे लाभार्थी, कोणासाठी सगळं काम केलं जातंय, आपल्या लक्षात येईल की सर्व अनुसूचित जाती घटकातील समाजासाठी संघ अविरतपणे काम करताना आपण बघत असताना, अतिशय चांगलं काम करत असताना संघ समजून घ्यायचं नाही, फक्त विरोधाला विरोध करायचं म्हणून अशा पद्धतीचे राजकीय स्टंट करणं हे कितपत योग्य आहे? ही जी घटना आहे, ही जी कृत्य आहे, ती खरंच चुकीचं आहे. म्हणजे आमचा काही तरुणांना विरोध आहे वगैरे असं काही नाही, समजून घ्यावे. आम्ही काय त्या पद्धतीची प्रतिक्रिया किंवा संघाकडून अशी काही प्रतिक्रिया असंही काही नाही, परंतु ज्या पद्धतीने हे कृत्य केले, ज्या पद्धतीने शिवीगाळ केली, अतिशय विभत्स पद्धतीने केले, ही घटना अतिशय निंदनीय आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव या विद्यापीठाला मिळावं म्हणून नामांतराचा लढा ह्या मराठवाड्यामध्ये उभा राहिला. अख्खा मराठवाडा याच्यामध्ये होरपळला. डावे, समाजवादी, तथाकथित स्वतःला समाजाचे पुरोगामी म्हणणारे सुद्धा चांगले चांगले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला जातीवादातून विरोध केला, पण त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव या विद्यापीठाला मिळावं म्हणून संघ, संघ परिवारातल्या संस्था, भाजपा, अभाविप यांनी रस्त्यावरचा संघर्ष केला. बाबासाहेबांचं नाव मिळावं म्हणून लढा उभा केला. पर्याय अनेकदा अनेक जण जेलमध्ये सुद्धा त्यांनी जेल सुद्धा बदले बाबासाहेबांच्या नावासाठी. म्हणून कुठल्याही पद्धतीचा बाबासाहेबांच्या विचाराला, आंबेडकरी समाजाला, राष्ट्रीय संघाचा कसलाही विरोध नाही. मागच्या 10 वर्षापासून, 15 वर्षापासून आम्ही राष्ट्रीय सेवक संघामध्ये काम करतोय. आम्हाला कधी जात दिसली नाही, आम्हाला कधी आमच्यासोबत भेदभाव झाला नाही. ज्या भूमिकेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काम केले त्याच भूमिकेत राष्ट्रीय सेवक संघ काम करत आहे. परंतु ज्या पद्धतीनं आता अशा पद्धतीचे चित्र निर्माण केलं जातं की आंबेडकरी समाज आणि राष्ट्रीय संघ यांच्यामध्ये कशा पद्धतीचं वातावरण निर्माण होईल, समाजामध्ये अशांतता निर्माण करण्यासाठी जे प्रयत्न करताना आपण जे तरुण करताय ते आपण बघत आहोत, परंतु हे अतिशय चुकीचं आहे. आपण जर बघितलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जानेवारी 1940 मध्ये कराडला गेले होते. कराडला तिथलं म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा कार्यक्रम होता, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी तर तिथे राष्ट्रीय संघाच्या शाखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भेट दिली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भेट दिल्यानंतर त्या ठिकाणी बाबासाहेबांचं भाषण देखील त्या कार्यक्रमा ठिकाणी झालं. त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं म्हणलं होतं की काही मतभेद असतील पण आपुलकी ही महत्वाची आहे आणि तुम्ही जी आपलेपणाची जी भावना आहे, आपलेपणाच्या भावनेचे संघ काम करतोय याचं मला कौतुक वाटतंय. हे आम्ही म्हणत नाहीये, हे तत्कालीन काळामध्ये केशरी वृत्तपत्रामध्ये सुद्धा बातमी आलेली आहे. तत्कालीन काळामध्ये आता हे जनताचं माझ्याकडे इथे खंड आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भाषणाने खंड याच्यामध्ये सुद्धा त्या काळामध्ये बातमी लागली होती की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संघाच्या शाखेमध्ये भेट दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वैयक्तिक स्वरूपामध्ये कधी संघावरती टीका केली नाही किंवा कधी कुठल्याही पद्धतीचं बाबासाहेबांचं वक्तव्य याच्यामध्ये नाही. फक्त आत्ता जाणीवपूर्वक संघाला टार्गेट करायचं, जाणीवपूर्वक समाजामध्ये द्वेष निर्माण करायच्या उद्देशानं काही तरुण या पद्धतीनं हे करताय. माझं असं खरं तर आव्हान आहे की हे म्हणजे समाजाचं प्रतिनिधित्व नाही आहे. समाज हा खूप मोठा आहे, अनेक नेतृत्व समाजामध्ये आज काम करत आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारांनी काम करत आहे. खरं तर आपण त्यांच्याकडे बघितलं पाहिजे. अशा पद्धतीनं ह्या अशा घटनांना आपण कशा पद्धतीने बघतो हे खूप गरजेचं आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, इथली लोकशाही, इथलं संविधान याच्यानुसारच हा देश चालत, यानुसारच आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे, एवढंच आवाहन करतो. जय भीम, धन्यवाद.